चला सीताफळ तर बघू.
सीताफळ पिकलेत का बघायचे का?
हा. हम्म, चला.
होय बाई, सीताफळाची झाडं किती किती दिवस झालं सीताफळ लागलेत, पण काय पिकना बी गेल ते. चला बरं बघू, चला बरं.
चला की मामी.
चला बाहेर. अगं नाही, पण बाहेर ती भूत बी फिरायला का बाई. बारकं भूत बघितलं मग आम्ही.
बारकं भूत फिरायलंय म्हण बाई.
हम्म.
आहो बर चल
मागाशी बारकं भूत होतं, मला भूत दिसले एक.
चला जाऊ आम्ही.
पिकले का बघू चला.
हा, चला.
चला बरं बघू पिकले का.
चला.
चला या बरं, या बघू इकडं.
या.
हे काय सीताफळ किती मोठे मोठे बघा. हो का, हे का सीताफळ इथं पिकले. तो तो दिसले का तो?
हो का इथे पण आहे, हो का इथे पण आहे.
हा तिथं हाय.
हा.
अगं माधुरी,
पिकलेत का बघ बरं.
बघू का?
माधुरी,
हा
हो का
पण मला भी वाटायलंय ग. होय अगं भूत भीत यायचं बाई.
हा नाही हो.
मामी, हो का इथलं थोडं पिकायचं राहिलंय हो.
हा किती सीताफळ लागली छान छान
हा, हो का.
बघा हो का.
नाही का? तेव्हा किती गोस लागले ते एक मिनिट.
हो कोण आहे ग तिथं?
कुठं ग?
मग हो का इथं कोण आहे की?
ती काय झाडापाशी बसले?
बघू. वा माधुरी, माधुरी पळा. बाबू भूत, अरे बाबा, बाबा भूत रे. ए पळा पळा मधी, हे मधी पळा पळा पळा.
चला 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 मग.
अगं भूत ये रे मध्ये, थोडा मध्ये हो, मध्ये हो, मध्ये हो, मध्ये हो लवकर. अगं अरे ग भाऊ, कसलं भूत होतं बाबा घरामध्ये.
हम्म. माले मोठं होत.
बापरे माधुरी, कसलं बाबा लय मोठं भूत होत रे बाबा खरंच.
आवाज यायलाय, आवाज येईल.
हा कुठं आवाज आला ग? कुठे आलाय बघा बरं इकडं आवाज. बा कुठं आहे ग भूत इकडं?
नाही हो तिकडं.
हो ग, हो माधुरी, हो ग माधुरी बाबा, हो बाबू.
इथं आहे.
ए, दावा माझ्या घरातलं, माझ्या घरात मला मी काव का?
ए बाबा, ए आमचं घर आहे बाई, जातो बाबा. ए तुझं आमचं घर आहे बाई हे. बापू माधुरी पळ गय, माधुरी पळ गय, माधुरी पळ गय बाबू, माधुरी पळ पळ बाबू, कंचना गय.